जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक धार्मिक महोत्सव म्हणजेच महाकुंभमेळा या ठिकाणी भरलेला आहे आणि त्या ठिकाणी जात असताना कोणत्या गोष्टी आपण सोबत नेल्या पाहिजे या संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती थोडक्यात देणार आहे. तर चला सुरुवात करू. हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, मी माधव भाले नेमकाच महाकुंभमेळ्यामधून वापस आलेलो आहे आणि महाकुंभमेळ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीने गेलं पाहिजे, कारण हा योग जो काही आहे हा योग 144 वर्षानंतर आलेला आहे. जरी काही लोक या कुंभमेळ्याबद्दल निगेटिव्ह बातम्या पसरवत असले तरी हे हिंदू धर्मासाठी अत्यंत पवित्र कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये प्रत्येकानं तिथं जाऊन फक्त गंगेमध्ये स्नान करणं, त्रिवेणी संगमावर स्नान करणं, कारण त्या ठिकाणी तीन नद्या, तीन गंगा, गंगा यमुना सरस्वतीचा संगम झालेला आहे. असं ठिकाण म्हणजे प्रयागराज आहे. सर्व धार्मिक स्थळाचा राजा म्हणून जे ओळखलं जातं ते म्हणजे प्रयागराज आहे, त्रिवेणी संगम आहे. तर अशा ठिकाणी हा महाकुंभमेळा भरलेला आहे. आलोट गर्दी आहे, लाखो करोडोनी गर्दी आहे. काल 31 तारखेला 1 कोटी 80 लाख लोकांनी गंगेमध्ये स्नान केलेलं आहे. हा आकडासुद्धा स्वतः उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्वतः जाहीर केलेला आहे. जरीही काही घडलं असलं तरीही आपण त्या ठिकाणी जाऊन आपलं जे काही मोक्षप्राप्ती आहे, पुण्यप्राप्ती आहे किंवा आपल्या धर्माच्या नुसार जिथं आयुष्यात एकदा तरी गेलं पाहिजे असं ठिकाण म्हणजे महाकुंभमेळा आहे. मित्रांनो, बरेचसे समाज बांधव आपापल्या तीर्थक्षेत्रा ठिकाणी जात असतात. काय आता बौद्ध धर्मीय पहा, त्यानंतर मुस्लिम धर्मीय पहा, मक्का मदिन्याला जातात. अगदी त्याच पद्धतीनं हिंदू धर्मात जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुम्ही या कुंभमेळ्यामध्ये गेलं पाहिजे आणि पवित्र स्नान, अमृत स्नानामध्ये डुबकी लावली पाहिजे, त्यामध्ये स्नान केलं पाहिजे. तिथं काही दानधर्म करण्याची आवश्यकता नाही, तिथं तुम्हाला कोणी लुटणारं नाही, परंतु तिथं जाऊन आपल्या हिंदू धर्माच्या एकतेचं प्रतीक हे संपूर्ण जगाला दिसलं पाहिजे. कारण मित्रांनो, हिंदू धर्म हा फक्त भारतामध्ये आहे, इतर देशामध्ये नाही. आणि हा हिंदू धर्म किती मोठा आहे हे आणि किती सात्विक आहे, किती धार्मिक आहे, काय किती संयमित आहे हे दाखवण्याची आता खरी आपली परीक्षा आहे. तर असो, तुम्ही जर कुंभमेळ्यामध्ये जात असाल तर सोबत काय काय नेलं पाहिजे जेणेकरून तुमची तिथं गैरसोय होणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही जर कुंभमेळ्यात जात असाल तर 5-6 जणांचा जो काही ग्रुप आहे तुमचा, तुम्ही एकटे गेले तरी काही हरकत नाही, परंतु 5-6 जणांच्या ग्रुपने गेले तर अजून खूप चांगलं आहे, एकमेकाला सहकार्य होईल. जर तुम्ही कुंभमेळ्यामध्ये जाणार असाल तर सर्वात प्रथम महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमचं आधार कार्ड हे गळ्यामध्ये टाकून गेलं पाहिजे.
काय जसं VIP लोकांच्या पास कशा असतात त्याप्रमाणे आपलं आधार कार्ड, आपला मोबाईल नंबर असलेलं जे काही कार्ड आहे ते आपल्या गळ्यामध्ये तिथून वापस येईपर्यंत आपल्या गळ्यात कशा पद्धतीनं राहील हे तुम्ही सर्वात महत्त्वाची ही बाब आहे आणि हे तुम्ही सोबत नेलं पाहिजे. आधार कार्डाची डुप्लिकेट काढा, त्याला पाकिटामध्ये टाका आणि ते गळ्यामध्ये लटकून छानपैकी तयार ठेवा, जेणेकरून तुम्ही लहान असू द्या, मुलं असू द्या, म्हातारे असू द्या, तरुण असू द्या, काहीही कुठेही गेले तर तुम्हाला आधार कार्डाशिवाय तिथं एंट्री नाही आहे. काय ही झाली पहिली महत्त्वाची बाब. सर्वात महत्त्वाची दुसरी बाब म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये थंडी कडाक्याची आहे. उत्तर प्रदेशमध्ये थंडी कडाक्याची असल्यामुळं तुम्ही जर्किन न्या, मफ घ्या, मफलर घ्या, हँडग्लोव्ज घ्या. त्याच्यानंतर जेवढं काही तुम्हाला थंडीपासून संरक्षण करता येईल तशा पद्धतीचं छान पद्धतीचं तुम्ही जर्किन नेऊन तुम्ही तुमचं थंडीपासून रक्षण करू शकता. कारण तिथं गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्याचा संगम असल्यामुळं त्या उत्तर प्रदेशमध्ये थंडी भरपूर आहे. त्याच्यामुळं हँडग्लोव्हसुद्धा न्या, काय जेणेकरून तुमचं थंडीपासून रक्षण होईल. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पायामध्ये चप्पल नेऊ नका, तर जो काही बंदाचा बूट आहे, कारण तुम्हाला तिथं दररोज 15 ते 20 किलोमीटर चालायचं आहे. हा महाकुंभमेळा 25 सेक्टरमध्ये विभागलेला आहे. 50 ते 60 किलोमीटरचं त्याचं क्षेत्रफळ आहे आणि तुम्ही तिथं जाणार असाल तर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त एका दिवसासाठी न जाता 3-4 दिवसासाठी जा, तर तुम्हाला त्या कुंभमेळ्यामधला जो काही आनंद आहे, जो काही हिंदू धर्माची शिकवण आहे ही पाहण्यासाठी तुम्हाला तिथं भेटल्या जाईल. आता तिसरी महत्त्वाची म्हणजे पायामध्ये बूटच न्या, कारण चप्पल तिथं तुटू शकतात, तुटल्यानंतर तुमची फजिती होऊ शकते, तुम्ही तिथं कुठं पाहणार चप्पलचं दुकान वगैरे, तर त्याच्यामुळं तुम्ही पायामध्ये बंदाचा बूट घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला तिथं चालायला, कारण तिथं रेती आहे गंगेच्या काठाने आणि रेतीमध्ये चालायला सोपं पडल, तर ते काय असतं, बूट पाहिजे पायामध्ये. तर अशा पद्धतीनं तुम्ही तिथं गेल्यानंतर प्रथम रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर तुम्हाला तिथं सर्व मार्ग तुम्ही शिकलेले असाल, बगर शिकलेले असा, तुम्हाला संगमाकडे कसं जायचं आहे त्या पद्धतीने तिथं तुम्हाला मार्गदर्शन भेटल्या जाईल. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की तुम्ही सोबत आज सगळं ऑनलाईन आपल्या इकडं कारभार झालेला आहे, परंतु आपल्या इकडं जेवढा मोबाईलवर व्यवहार झालेला आहे तेवढा व्यवहार उत्तर प्रदेशमध्ये अजून तयार झालेला नाही. आपल्यासारखं फोनपे वगैरे अजून तिकडं तेवढ्या प्रमाणात नाही, जसं आपल्याकडं पाणीपुरीवाल्याकडं फोनपे आहे, परंतु तिकडं मोठ्याल्या दुकानाकडं तुम्ही एखादा ग्रंथ घ्यायचं म्हणले तर तिथंसुद्धा फोनपे लवकर उपलब्ध नाही आहे, कारण तिथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं तुम्ही मोबाईल तर न्याच, परंतु मोबाईल्समध्ये पैसे असतीलच तुमच्या, परंतु सगळे मोबाईलमध्ये पैसे नेऊ नका, तर तुमच्या खिशामध्ये सुद्धा पैसे ठेवा. तिथं चोरी वगैरे अजिबात होत नाही. 100-100 फुटावर पोलिसाचं रक्षण आहे, पोलीस बांधव आपल्या मदतीसाठी आहेत, त्या तिथं पाकिटमार वगैरे होण्याची शक्यता नाही. परंतु गडबड झाली तर तुमचा मोबाईल जर हरवला तर तुमचं जे काही मोबाईलमध्ये जे काही पैसा आहे तो तुम्हाला काढता येणार नाही, गैरसोय होईल. तर त्याच्यामुळं तुमच्या मोबाईलमध्ये तर असू द्या, परंतु तुमच्या खिशामध्ये सुद्धा चार पैसे असले पाहिजे, जेणेकरून मोबाईलनं आपली साथ सोडली तरी आपण पद्धतशीरपैकी तिथला आनंद घेऊन आपण आपल्या घरापर्यंत व्यवस्थित कसे येतो ना, अशा पद्धतीनं तुम्ही मोबाईलमध्ये आणि खिशामध्ये सुद्धा पैसे ठेवू शकता. तिथं चोरीची अजिबात भीती नाही आहे. प्रत्येक 100 फुटावर पोलीस बांधव आपल्या मदतीसाठी आहेत. चोरीची, पाकिट मारायची याची काही हे नाही. काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तिथं उतरल्यानंतर तुम्हाला रेल्वे स्टेशनलाच पोलीस आहेत, तर वापस येईपर्यंत तुमच्यासोबत पोलिसांचं संरक्षण आहे. तुम्ही पोलीस तुम्हाला संगमाकडे जाण्याचा मार्ग दाखवतील, त्या पद्धतीने तुम्हाला पायी चालण्याची तयारी ठेवावी लागणार आहे. जवळपास दिवसाकाठी 15 किलोमीटर पायी चालण्याची तुमची तयारी असली पाहिजे, कारण पायी चालूनच तुम्ही ते तिथपर्यंत जाऊ शकता, वाहनानं जाता येत नाही. परंतु 15 ते 20 किलोमीटर चाललं तरी माणसाला अजिबात शीन येत नाही, असं वाटत नाही की मी 15 ते 20 किलोमीटर चाललो म्हणून. काय तर त्यामुळं तिथं पायांचा प्रवास जास्तीत जास्त आहे. तर जे काही BP शुगरवाले आहेत त्यांनी थोडंसं विचारपूर्वक करून जावं, तुमच्या गोळ्या वगैरे व्यवस्थित घेऊन जावं आणि शक्यतो जिथं गर्दी असेल त्याच्यापासून थोडंसं दूर राहावं. काय म्हणजे गर्दी असली तरी आपल्या इकडल्या लोकांची घाण सवय काय माहिती आहे की लोटालोटी करणं, ढकलाढकली करणं, समोरच्या याला पळणं, पण असं करू नका. काय कारण आपल्या धर्मामध्ये देवाच्या ठिकाणी तरी ढकलाढकली, नंबरला पुढं जाणं, उडी मारून जाणं ही प्रकार टाळा आणि शांत मनानं आंघोळ करा. तिथं काही तुम्हाला खूप मोठी जत्रा भरली म्हणजे तिथं काही खेळणे बाळणे तिथून अजिबात काही घेऊ नका. तिथं ती दुकानं पण नाहीत. काय अक्षरशः तिथं कोणतंही दुकान नाही. तिथं अशी एखादी वस्तू घ्या की जी आपल्याकडे भेटत नाही, कारण तिथं ज्या वस्तू आहेत काय त्यानंच तुमच्या बॅगा भरीत बसाल तर यायला जायला खूप अडचण होईल. तुम्ही सोबत फक्त पैसे न्या, मोबाईल न्या आणि तिथल्या संगमाचा, त्रिवेणी संगमावर जे काही पाहण्याचा आनंद घ्या. तिथल्या वस्तू भरीत भरीत सगळ्या बॅग भरू नका. काय तर अशा पद्धतीने त्रिवेणी संगमावर गेल्यानंतर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला समोर अनेक कंपन्या ज्या आहेत आपल्या जाहिराती करतात आणि त्या जाहिराती करत असताना तुम्हाला तिथं नकाशा पण वाटप करतात. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा कुंभमेळ्यात जात असाल तर तिथं बाहेर गेल्यानंतर तुम्हाला नकाशा बऱ्याच कंपन्या वाटप करतात, कारण 25 सेक्टरमध्ये जो काही कुंभमेळा विभागलेला आहे तो कुंभमेळ्यामध्ये कोणतं सेक्टर कुठं आहे, कसं जायचं, कोणत्या पुलावून जायचं, कोणत्या रस्त्यानं जायचं याचा तुम्हाला मोफतमध्ये बऱ्याच कंपन्या नकाशे वाटप करतात कुंभमेळ्याची. म्हणजे जवळपास कुंभमेळा हा 50 ते 60 किलोमीटरच्या एरियामध्ये पसरलेला आहे. 25 सेक्टरमध्ये तो विभागलेला आहे. कोणत्या सेक्टरमध्ये साधू आहेत, कोणत्या सेक्टरमध्ये महंत आहेत, कोणत्या सेक्टरमध्ये त्रिवेणी संगम आहे, काय कोणत्या सेक्टरमध्ये किन्नराचे आखाडे आहेत, कोणत्या सेक्टरमध्ये तुमचे रविशंकर असतील किंवा नरेंद्र महाराज असतील, जे असे मोठमोठे संत आहेत यांचे कुठं कुठं मठ आहेत, याची सर्व माहिती तुम्हाला तिथं नकाशा भेटून जातो. आणि त्या नकाशाप्रमाणे जर तुम्ही गेले तर तुम्हाला कुठंही काही विचारायची गरज नाही आहे. अगदी खूप छान पद्धतीनं सोय केलेली आहे. आणि त्रिवेणी संगमावर प्रथम जा, तिथं स्नान करा. काय त्रिवेणी संगमावर जरी तुम्हाला गर्दा असला तर तिथे म्हणजे ganga yamuna sarswatiची जी जी जिथे जिथं वाहली काय त्या त्या ठिकाणी तुम्ही तिथं आंघोळ केलं तरी तेवढंहीच पुण्य प्राप्त होतं. सगळ्यांनी त्रिवेणी संगमावर जाण्याचा हट्ट करू नका, कारण तिथं गर्दा जर झाल्यामुळं थोडंसं गडबड होण्याची शक्यता असती. आपली भावना आहे की जिथं अमृताचे थेंब पडले तिथंच जाऊन आम्हाला आंघोळ करायची, परंतु तसं काही नाही, तिथलंच पाणी सगळीकडे येत असतं. त्यामुळं तुम्ही कुठेही आंघोळ केली तरी तेवढंच तुम्हाला पुण्य प्राप्त होत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तिथे गेलो होतो त्यावेळेस पाहिलं की त्या त्रिवेणी संगमावर त्या घाटावर मित्रांनो स्नान केल्यानंतर तुमची अंडरवेअर असेल, बनेल असेल अंगातली, ती वापस घेऊन या. तिथं एवढे ढिगारे व्हायले त्या बनेल अंडरवेलचे की विचारायची सोय नाही, सगळे त्या बनेल अंडरवेली दिसायला आता काय. आणि मग मीडियावाले त्याच्यानुसार वेगवेगळ्या बातम्या प्रसारित करायला, त्याच्यामुळं आपलं जी काही घाण आहे किंवा आपली जी काही प्लास्टिकच्या बाटल्या असतील, पाण्याच्या बाटल्या असतील किंवा सोबतच्या पन्न्या असतील, ह्या तिथं अजिबात टाकू नका. उलटं तुम्हाला मी तर सांगेल की तिथली जी काही घाण थोडीफार झालेली ती उचलून न्याचं सहकार्य तुम्ही करा, कारण तो आपल्या त्या उत्तर प्रदेशाचा नाही, तो हा आपला सगळ्यांचा हा काय धार्मिक उत्सव आहे, तिथं तुम्ही सहकार्य करा. आणि त्या ठिकाणी सोबत घेऊन जात असताना तुम्हाला खाण्यापिण्याचं घेण्याचं अजिबात टेन्शन घेऊ नका. मित्रांनो, तिथं जे काही मठ आहेत विविध संतांचे, रविशंकरचं असन काय, देवकीनंदनचं असल, त्याच्यानंतर शीख धर्माचे असतील काय, अशा विविध महाराजांचे, संतांचे, महंतांचे जे काही मोठमोठाले मठ आहेत त्या मठामध्ये जर तुम्ही गेले तर तुमची राहण्याची सोय मोफत आहे, जेवणाची सोय मोफत आहे, हां, सगळी सोय तुम्हाला तिथं मोफतमध्ये भेटती. तिथं फक्त तुमचं आधार कार्ड दाखवा आणि आधार कार्ड दाखवल्यानंतर तुम्हाला तिथं सगळी काही व्यवस्था भेटू शकते. पण आधार कार्ड तिथं कंपल्सरी आहे, कारण आधार कार्डाची ती झेरॉक्स घेतात, हे आमच्या मठात थांबलेले आहेत म्हणून. आणि तिथं तुम्हाला सगळी सुरक्षितता भेटते. कुठेही रस्त्याला झोपू नका. एखाद्या साधू संताच्या, नरेंद्र महाराजाचा मठ असू द्या, देवकीनंदनचा मठ असू द्या काय, या ठिकाणी जाऊन तुम्ही राहू शकता, तिथं पद्धतशीर खाऊ शकता, एक रुपयाही तुम्हाला ते घेत नाहीत. आणि त्या ठिकाणी आता बऱ्याचशा काल पेपरला बातम्या आल्या की उपाशी लोक मरायलेत, पाणी नाही, अन्न नाही. हे साफ चुकीचं मित्रांनो. सकाळी 7 वाजल्यापासून अन्नदानाचे भंडारे तिथं चालू असतात. रोडवर असे येतात काय, तुम्हाला प्रत्येक मठाच्या समोर अन्नदानाचं सकाळी 7 वाजल्यापासून कार्य चालू असतं, हे तुम्हाला तिथं स्पष्टपणे जाणून जाईल. कारण मी स्वतः गेलो तिथं, तुम्हाला तिथं सकाळी नाश्त्याला पोहे असतात फ्रीमध्ये, तुम्हाला शिरा असतो, उपमा असतो, चहा असतो, तुम्ही खाऊ खाऊ. जसं आपण पंढरपूरच्या वारीला जात असताना अनेक जण पुण्य कमवण्यासाठी अन्नदान करत असतात, अगदी त्याच पद्धतीनं मित्रांनो कुंभमेळ्यामध्ये सुद्धा अन्नदान खूप केल्या जातं आहे, कारण तिथं पुण्य कमवण्याचं ते ठिकाण आहे. हा जो कुंभमेळा आहे यामध्ये अन्नदान आणि पुण्य कमवण्याचं हे ठिकाण आहे, त्याच्यामुळं तिथं खाण्यापिण्याचं टेन्शन नाही. मी जे काही घरून नेलं होतं ते घरी माझं जशाल तसंच वापस आणलं, फक्त उगं वजं सोबत नेलं काय. तिथं अन्नदान भरपूर आहे. प्रत्येक सेक्टरमध्ये मोफतचं हॉस्पिटल आहे.
काय आणि तुम्ही अशी काळजी करू नका की आमचं कोणी चुकलं तर काय होईल. त्या ठिकाणी एवढं हायटेक सुविधा केलेल्या आहेत, AIचा वापर केलेला आहे. तुमचं एखादं लहान बाळ हरवलं बी तर त्या ठिकाणी पोलिसांना जर ते भेटलं तर पोलिस त्याचा काय करतात, एक स्कॅन काढतात डोळ्याचा, आणि डोळ्याचा स्कॅन काढला, चेहऱ्याचा स्कॅन काढला की त्याचं आधार कार्ड त्यांना भेटून जातं. किंवा बोटाचा ठसा घेतला लहान मुलाचा, म्हाताऱ्या माणसाचा, तरी त्याचं आधार कार्ड तयार होतं. कारण आपण आधार कार्ड तयार करत असताना आपल्या डोळ्याचे फोटो घेतलेले आहेत, आपल्या अंगठ्याचे ठसे घेतलेले आहेत. म्हणजे लहान मुलाला जरी सांगता येत नसलं तरीसुद्धा ते पोलीस जे खोया पाया केंद्र आहे तिथं काय हरवले सापडले त्या ठिकाणी ते जमा केले जातात. अक्षरशः तुमच्या पायातला चेन बी हरवला तरीसुद्धा लोक तिथं जमा करतात, कोणीही उचलत नाही, तुमच्या वस्तूला कोणीही हात लावत नाही, तुमच्या कोणत्याच वस्तू कोणी घेऊन जात नाही. अशा पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं आपलं महाकुंभमेळा हा खूप छान चांगल्या पद्धतीनं चालू आहे. हा कुंभमेळा येणाऱ्या 26 फेब्रुवारीपर्यंत आहे आणि हिंदू धर्माचं खूप मोठं धार्मिक उत्सव आहे. या उत्सवामध्ये लोक बाहेर देशातून येत आहेत. अमेरिका असन, इंग्लंड असन, जे बाहेर देशात आपले लोक गेलेले आहेत ते लोक येऊन या ठिकाणी स्नान करत आहेत. आणि स्नान करत असताना आपल्याकडून तिथं घाण होणार नाही याची काळजी घ्या. आपण ज्या काही बाटल्या आहेत पाण्याच्या घेतो प्यायला आणि सोडून देतो तिथं, तर त्या टाकू नका. जिथं कचऱ्याचा ढिगा हे आहे, व्यवस्था केलेली, त्या ठिकाणी तुम्ही ते पाण्याची बाटल्या टाका, तुमच्याकडलं काही पन्न्या असत्या त्या टाका काय. आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण स्वतःचा हा उत्सव म्हणून तिथं व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न करा काय. तर हा कुंभमेळा खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. एक दोन घटना घडत असतात, कारण आपल्या घरी जर साधं लग्न असलं तर नाके नऊ येतात. इथं करोडो लोक दररोज येतात. काल 31 तारखेला 1 कोटी 80 लाख लोकांनी आंघोळ केलेली. विचार करा, एवढे लोक अजून आयुष्यात आपण कधी पाहिलेलं नाही तेवढं हिंदू धर्माचे तिथं आपले भाविक येत आहेत काय. परंतु आपण काय करतो, तिथल्या काही मीडियावाले फक्त तिथल्या चुका दाखवण्याचं काम करत आहेत. तिथं गेले म्हणजे तिथं फक्त असं दाखवत आहेत की फक्त तिथं ते नागासाधूच आहेत, कुंभमेळा म्हणजे नागासाधूच आहेत. तसं नाही मित्रांनो, खूप उच्च कोटीचे संतसुद्धा तिथं आलेले आहेत, महाराज तिथं आलेले आहेत काय, सर्व उच्च कोटीचे ज्ञानी काय गीता प्रेसवाले आहेत, त्याच्यानंतर धार्मिक पुस्तकाचे आहेत, आपल्या हिंदू धर्माचे जे हे आहेत पुराण आहेत, ह्या सर्व धार्मिक बाबी, आपला हिंदू धर्म काय आहे ही तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही महाकुंभमेळ्यामध्ये सामील झालं पाहिजे. परंतु काय झालं की आज आपण पाहतोय की अनेक वर्षापासून फक्त कुंभमेळ्याला बदनाम करण्याचं काम चालू केलेलं आहे. तुम्ही बऱ्याच चित्रपटामध्ये पाहिलं असेल की कुंभमेले में मेरा भाई खोया था, कुंभमेले में मेरी माँ खोई थी. म्हणजे कुंभमेळा म्हणजे फक्त हरवण्याचं ठिकाण अशी एक भावना तयार करण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे. परंतु तसं काही नाही. तुमचं लहान मुलगाही तिथं हरवला तरी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण तिथले पोलीस प्रशासन एवढं मदतीसाठी धावलेलं आहे की ते तुम्हाला तिथं लहान मुलाचं स्कॅन केलं की तुमचा मुलगाचा ॲड्रेस येतो तिथं आणि त्या ठिकाणी ते अनाऊन्सिंग करतात, ह्या ह्या माणसं आहे आणि ही इथं आमच्याकडे आहे, त्यांनी इथे येऊन भेटावे. तर त्यामुळं कोण एकदम स्वच्छ मनानं जा, कोणतीही मनामध्ये भीती येऊ देऊ नका आणि गेल्यानंतर गडबड गोंधळ करू नका. तिथं गेल्यानंतर दर्शनाची किंवा तिथं गेल्यानंतर आंघोळीसाठी ढकलाढकली करू नका. ही जी काही अपघात झाला, दुर्घटना झाली, ही काही संगमावर झाली नाही, रेल्वेच्या पुलावर झाली नाही, उड्डाण पुलावर झाली नाही, ती फक्त लोकांच्या ढकलाढकलीमुळं चेंगराचेंगरी झालेली आहे. आणि तिथं कुठेही झोपू नका. जरी मोठा एरिया असला तरी तिथं मठ येतं, मठामध्ये जाऊन तुम्ही आज चांगल्या पद्धतीनं राहू शकता आणि चांगल्या पद्धतीनं आनंद घेऊ शकता. आणि खरोखर तिथं गेल्यानंतर हिंदू धर्म काय आहे, आपला सनातन धर्म काय आहे, त्याचे नियम काय आहेत, याची सर्व माहिती तुम्हाला तिथं गेल्यानंतर भेटेल. खूप अभिमान वाटेल. काय मी स्वतः तिथं अनुभव घेतलेला आहे आणि अनुभवातून खूप काही ऊर्जा भेटती आपल्या धर्माबद्दल. फक्त आज जर तुम्ही पाहिलं तर फक्त निगेटिव्ह गोष्टी पसरवण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही व्हॉट्सअपला हिंदू धर्माच्या विरोधात पोस्ट येतात, हिंदू सणाच्या विरोधात पोस्ट येतात काय, परंतु तिथं गेल्यानंतर आपला कळतं की किती महान आहे धर्म. कारण चांगल्या गोष्टी व्हायरल होत नाहीत. हिंदू धर्म फोडण्यासाठी बऱ्याचशा शक्ती काम करत आहेत काय, परंतु ह्या शक्तींना नष्ट करायचं असेल तर तुम्ही एक वेळेस तिथं गेल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टीचा तुम्हाला उजेड पडेल की बाबा हे खूप वेगळं आहे. तर अशा पद्धतीनं महाकुंभमेळा हा 26 फेब्रुवारीपर्यंत चालू आहे. तुम्ही तिथं जा, आनंद घ्या. अक्षरशः तिथं 80 वर्षाच्या म्हातारे माणसंसुद्धा येत आहेत, 8 वर्षाचे मुलंसुद्धा येत आहेत. तिथं काही एवढं हे होत नाही, पण थोडीफार आता दुर्घटना होती. विचार करा, 15 कोटी लोक जेव्हा एकत्र येतात तिथं थोडीफार तर होऊ शकतं, परंतु तिथं आपण मेल्यावर आपल्या हाडं नेण्यापेक्षा एक वेळेस तिथं जाऊन या. कारण आपल्याकडं अशी प्रथा आहे की माणूस मेल्यानंतर त्याचे हाडं कुठे नेतात? काशी प्रयागला नेतात आणि त्या गंगेत टाकतात. परंतु आपण जिवंतपणे जर तिथं जाऊन स्नान केलं तर निश्चितच खूप काही फरक पडणार आहे. आणि ते स्थान म्हणजे काय, असं इतर स्थानासारखं नाही, तर त्रिवेणी संगम आहे. तिथं जे काही देवाने आणि असुरामध्ये युद्ध झाल्यानंतर ते याच्यामधून जो काही अमृताचे थेंब पडले होते ते त्या ठिकाणी पडलेले, त्यामुळे ते सर्व तीर्थक्षेत्राचा राजा आहे, धार्मिक आहे काय, अशा पद्धतीचं खूप छान पद्धतीनं चालू आहे महाकुंभमेळा आणि प्रत्येकानं या कुंभमेळ्याचा आनंद घ्यावा एवढीच मी तुम्हाला या माध्यमातून करतो. आणि तिथून आल्यानंतर तुम्ही सुद्धा तिथल्या पॉझिटिव्ह गोष्टी काय काय आहेत हे तुम्ही तुमच्या मित्रासोबत शेअर करा, जेणेकरून आपल्या धर्माची, आपल्या सनातन धर्माची जी काही बदनामी होती ऑटोमॅटिक थांबल्या जाईल. तर असो, हर हर महादेव. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला यामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता.